बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. कृपया दिनावरी करावी आता तरी, झुकवून हा माथा ठेवितो चरणावरी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरात अवतरतोय छोटा प्रल्हाद. महाराष्ट्राचे लाडके गायक दिवंगत प्रल्हाद शिंदे यांच्या पहाडी आणि कर्णमधुर स्वरांनी भारावलेले शहापूर तालुक्यातील माऊलीगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या माऊली गावचे सुपुत्र व आगरी समाजातील उपेक्षित गायक अंकुश सांगो कडव हे वयाच्या 10 वर्षांपासून प्रल्हाद शिंदे, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे यांच्या आवाजातील गाणी गुणगुणत असतात. परंतु आज मितीस प्रल्हाद शिंदे यांचा हुबेहूब पहाडी आवाज कडव यांच्या कंठातून निघत असल्याने संपूर्ण शहापूर तालुक्यातील श्रोत्यांना त्यांनी मंत्रमुग्ध केले आहे. आज प्रल्हाद शिंदे यांच्या आवाजातील भीमगीते, भक्तिगीते, लोकगीते त्यांनी हुबेहूब गायली आहेत. भारूड, भजन, झेंडा नाच, देवीची गाणी गाऊन चाहत्यांचं मनोरंजन केलं आहे.
हा हा श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. मूळ गाडण्या विषमतेचे मार्ग असावे चला, मानवतेचा अनसमतेचा धर्म नवा घेतला. श्री बुद्धाच्या महामंत्राने निनादला तो ध्वनी, दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. सूत्रधार तू विश्वाचा, तुझे गूढ ज्ञान, कालगतीचे फिरवीसी चक्र ते महान. मिळे मोक्ष तुझे या नामे देसी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो, हे गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. अरे नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती, दारोदारी दीप उजळती, अन रांगोळ्या अंगणी फुलती. देशकारणे दाही दिशाने गंगा यशाची वाहू, हे देशकारणे दाही दिशाने गंगा यशाची वाहू. अरे नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. देवा श्री गजानना किती वर्णावे ऋणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. कृपया दिनावरी करावी आता तरी, झुकवून हा माथा ठेवी तो चरणावरी. येता वर्षान घरी नाचती पोर पोरी, द्या आशीर्वाद आम्हा संकटे करा दुरी. तारी तू दया घना दया घना दया घना, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
चांदण्याची छाया कापुराची काया, चांदण्याची छाया कापुराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापुराची काया, चांदण्याची छाया कापुराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचीतला चारा देत होता सारा, चोचीतला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.